पोलीस डिपार्टमेंटचे पोलीस उपनिरीक्षक गजबे साहेब, डोनेकर साहेब यांच्या शुभ हस्ते मॅट क्रमांक 2 सोनाली शिरबाते प्राचार्य, मी विनंती करतो की त्यांनी
यानंतरचे मॅट क्रमांक एवर महिला महाराष्ट्र केसरी गट दुसरी कुस्ती Vedika Sasane Kolhapur red costume, Bhagyashree Patil Raigad blue costume.
Hello, Srushti Bhosale आणि सुकन्या मिठारी ताबडतोब माईककडे यायचं आहे. सृष्टी भोसले, सुकन्या मिठारी माईकडे या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम सिद्धी सोनोने मुंबई उपनगर विजयी पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. Vedika Sasane Kolhapur red costume, Bhagyashree Patil Raigad blue costume. महिला महाराष्ट्र केसरी गट मॅट क्रमांक एवर दुसरी कुस्ती सुरू होत आहे.
एक मिनिट, एक मिनिट, महाराष्ट्र केसरीचे या कुस्तीची सुरुवात सोनाली शिरबाते प्राचार्य प्रियदर्शनी कॉलेज आणि Sharad Suryavanshi physical director Nagpur university यांच्या शुभ हस्ते लावण्यात जाईल. सुनीता तडस पाहुण्यांना घेऊन जाईल मॅट क्रमांक 1 वर.
सन्माननीय पाहुण्यांना विनंती आहे की महिला महाराष्ट्र केसरी मॅट क्रमांक ए वर
सुरे
कुस्ती लावण्यासाठी यायचं आहे.
मॅट क्रमांक 1 वर कुस्तीची सुरुवात कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता सोनाली शिरबाते प्राचार्य प्रियदर्शनी कॉलेज वर्धा तसा संत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे फिजिकल डायरेक्टर शरद सूर्यवंशी यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सुरुवात होत आहे. कुस्तीगिरांना आशीर्वाद देत आहे. धन्यवाद.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्ती संपल्यानंतर 59 किलोला प्रारंभ होतोय.
आहे.
पहिली कुस्ती Shraddha Kumbhar Kolhapur red costume versus Dhanashree Phand
धन्यवाद प्राचार्य Sonali Shirbhate, धन्यवाद शरदजी सूर्यवंशी.
Ahilyanagar blue costume. Shraddha Kumbhar Kolhapur red costume versus Dhanashree Phand Ahilyanagar blue costume तयार रहा. त्यानंतर 59 किलो आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम वर्सेस अमेघा घरत Raigad blue costume तयार रहा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये red costume वेदिका सासने कोल्हापूर विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
मॅट क्रमांक 2 वर कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता माननीय श्रद्धा चोरे, प्राचार्य सुजन कॉलेज यांना विनंती करतो की त्यांच्या शुभ हस्ते ही कुस्तीची सुरुवात होईल. सुनीता तडस त्यांना घेऊन जातील.
संपलेल्या कुस्तीमध्ये साक्षी चंदनशिवे सांगली तांत्रिक गुन्हा.
श्रद्धा चोरे, प्राचार्य.
चला 59 किलो आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम.